Rama Agrotech, शेती तुमची, खात्री आमची.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Rama Agrotech प्रतिनिधी बाळासाहेब सांगळे. आपण आज अशा प्लॉ टमाट्याच्या प्लॉटवर आलो आहे की उन्हाळ्यामध्ये चौथ्या महिन्यामध्ये लागण केली बघा. चौथ्या महिन्यात चार तारखेची लागण आहे बघा. तर आपण शेतकऱ्यांची ओळख करून दे, देऊया.
शेतकऱ्यांची ओळख करून
नाव सांगा.
माझं नाव सयाजी महादेव आटोळे. <clears throat> Balasaheb Sangle यांनी मला हे बायोसमृद्धी बायोसृष्टी दिल्यापासून कॅरेट माल व्यवस्थित चकाकी फुगणे, चांगले माल तंदुरुस्त मोठा होतो, चांगल्या पद्धतीने मालाचे हे होते.
साईज
बायोसमृद्धी बायोसृष्टी
अं,
दाजी, किती एकर आहे क्षेत्र आहे आपलं?
पाऊण एकर आहे.
पाऊण एकर. तर आपल्याला पहिल्यांदा आपण रोट मेवाजी काय स्टीम ग्रोची फ हे केली होती, ड्रिचिंग केली होती.
ते सोडलं ते रोट, हां ड्रेसिंग
परत ज्ञानशक्ती सोडलं होतं आपण, परत बायोसमृद्धी, बायोसृष्टी, रूट मॅजिक, मायक्रोन्युटेन, परत फवारणी घेतली होती आपण रामा गोल्ड, स्टीम ग्रो, परत आणखीन हे यासाठी झाडाचं फवारणी आपले निमकरंज, कापूर निमकरंज, घटमुट नेम.
ज्ञानशक्ती बायोस बायोसृष्टी बाकीचे फवारणी सारेच घेतलं होतं. परत ते औषध लिमकर कापूर
आपण किती तोड झाले त्याच्यात याचं?
याचं काय आता रोज तोडतं, त्याच्यामुळे नाही सांगता येतं. उले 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 दहा वीस दहा वीस वीस वीस
त्या दिवशी किती कॅरेट मार्केटला नेली तुम्ही? त्या दिवशी थापी लागली होती
एका
पन्नास पंचावन्न पन्नास पंचावन्न निघतं.
पन्नास पंचावन्न निघायचे एका एका टायमाला. पण र उन्हाळ्यामध्ये आपल्याला तर लोक म्हणत होते की तांबाटाच येणार नाही
आले ह्या रूट मॅजिकने ह्याने चांगलं पद रामा
राम ॲग्रोटेकने.
रामा ॲग्रोटेकच्या,
ॲग्रोटेक <coughs> रामा ॲग्रोटेकच्या साह्याने मदतीने चांगलं उन्हाळ्यात पीक आलं.
नाहीतर ते आपल्याला तर कितीतरी लोक म्हणले एखाद्या सगळे जळून जाईन. टेम्परेचर होतं चाळीस पंचेचाळीस, तरी पण आपलं इथं लय ऊन असताना, दग असताना पण झालं सक्सेस रामा ॲग्रोटेकमुळं.
चाळीस पंचावन्न आलं.
आतापर्यंत किती म्हणजे किती प- किती पैसे झाले टोमॅटोच्या ह्याच्यामध्ये आतापर्यंत अंदाज, आणि माल किती गेला असेल अंदाज सगळा?
सतरा ऐंशी हजार झालं.
हा, क- सत्तर ते ऐंशी हजार रुपये झालं. किती महिन्यात?
एक ते आज किती बावीस तारीख, बावीस दिवसात.
बावीस दिवसात आता म्हणजे आत्ता लागलेलं आहे वीस बावीस दिवसात.
हां,
आणि अं, खर्च किती झाला रामा ॲग्रोटेकच्या उत्पादनाचा?
खर्च नाही, खर्च कमी आहे याचा, प ह्याचा कमी खर्च झाला आहे. ह्याचं काय दोन तीन केंड सोडल्या त्यांना, दोन चार केंड सोडल्या जास्तीत जास्त.
सात आठ हजार, दहा एक हजारापर्यंत.
हा दहा एक हजार झाले असेल, दहा एक हजारांना
काय
शेतकऱ्यांना काय सांगचाल तुम्ही बाबा टोमॅटोबद्दल ह्याच्याबद्दल?
Rama Agrotech सोडणे हे गरजेचं आहे. थोडे खर्चात जास्त उत्पादन शेतकऱ्यांना
मिळते.
मिळतंय, प चार पैसे होत्यात. त्याच्यामुळे Rama Agrotech हे वापरणे गरजेचे आहे आताच्या काळाला.
दिलेल्या माहितीबद्दल धन्यवाद.